हा
लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाकी व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
आभार. नमस्कार म्हणजे मी चंद्रकांत वासुदेव कदम. तर आता आपण इथे कल्याणमध्ये आलो राकेश मोरे आमचे बंधू यांच्या घरी. आणि घरातल्या जर सौ घरात नसतील तर ह्या स्त्रींची काय अवस्था होते तर ती दाखवायची मला तुम्हाला. तर हे कडी लावलेली आहे.
अच्छा.
कोण आहे का घरात?
नहीं.
अरे बघ कोण आहे का घरात? तर मंडळी मला असं वाटतंय भीतीने दरवाजा उघडत नाहीयेत. बाकी या ठिकाणी जाळी बी लावलेली आहे, कोण दिसत नाही, लपून बसलेच वाटते. एसी ऑन आहे, आवाज कोणता येत नाहीयेत.
रुको जरा, सबर करो.
घाबरलेत घाबरलेत. माणसं गेली कुठे? माझ्या भीतीने का पळाले की काय? बघा वहिनीसाठी कांद्याची गोणी सुद्धा इथं आणून ठेवली आमच्या बंधूंनी. आणि वरच्या रूममध्ये काय अवस्था आहे?
अबे साले.
घे भीतीपोटी घर सोडून गेले वाटतं. तर पहिल्याच मंडळी घरामध्ये कोणी नाहीये बघा, आणि मी ते एकटाच आहे. घरामध्ये आलोय आणि घरामध्ये आमचे मोठे बंधू नाहीयेत. वहिनी बघितला तुम्ही इथं नसताना घर सुद्धा सांभाळू शकत नाही रे माझे बंधू,
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
ही अशी अवस्था आहे. आता मी इथं आलो पण माहिती पडलं. बघा किती वाजले, तीन वाजून पंचवीस मिनिटं. बघा घरात कोणी नाहीये, सर्व काही असं ठेवलंय. आता मी चांगला माणूस आहे म्हणून ठीक आहे, मी घर सांभाळतो.
अरे कहना क्या चाहते हो?
जर दुसरा कोण आला असता तर घरामध्ये चोरी होऊ शकते, काही सुद्धा होऊ शकतं. तर बघा म्हणतं ही अशी अवस्था असते. जर घरातल्या जर अर्धांगिनी जर घरात नसतील तर जे अर्ध्या बाजूचे उरले जे व्यक्ती आहेत हे असा पसारा टाकून कुठेही जातात. बघा हे असं आहे. तर चला म्हणतं विश्वकर्मा फोन करूया आणि त्यांना सांगूया की आम्ही तुमच्या रूममध्ये बसलेलो आहे. घटनास्थळावरून मी ताबडतोब वहिनींना फोन केला आणि घडलेल्या घटनाबद्दल मी सर्व काही माहिती आमच्या वहिनींना दिली. सोबतच मी माझ्या बायकोला वर्षा कदम यांनासुद्धा कॉल केला की तिच्या नवऱ्याने किती मोठं काम केलं आहे ते पहा. वहिनींना मी सर्व गोष्टी सांगितल्या. घरात चोर घुसू शकला असता, घरामध्ये चोरी झाली असती, असं मी खुर्च्या आणि बॅग माझ्या खांद्यावरती पाठीवर घेऊन वहिनींना दाखवलं. घरामध्ये आलेल्या आरोपींनी किचनवरती काय काय कामं केली आहेत, काय काय प्लेटी भरल्या आहेत, कोणते कोणते ग्लास घेतले आहेत, या सर्व घटनेची माहिती मी वहिनींना दिली. सोबतच जे आरोपी आपल्या घरामध्ये आले होते त्या लोकांनी कोणत्या कोणत्या रंगाची बुटं घातली आहेत हे सुद्धा मी वहिनींना दाखवायचा प्रयत्न केला. आजूबाजूचा परिसर दाखवला, घटनास्थळामध्ये असणारी बुटं दाखवली आणि सोबतच आपल्या घरामध्ये असणारी कांद्याची गोणी ही चोरीला जाऊ नये त्यासाठी मी कडक बंदोबस्त केला.
हे हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
असे मी बरेचसे प्रयत्न केले आणि वहिनींना घटनास्थळामध्ये जे जे काय घडलेलं आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून मी वहिनींच्या समोर आणलेलं आहे. मी आरोपीला सुद्धा कॉल केला, आरोपी राकेश मोरे यांना सुद्धा मी कॉल केला आणि लग्नपत्रिका आपल्या घरात पडली होती, तर त्या सर्व माहिती होती. वहिनींनी असा निर्णय घेतला आहे की मी मुंबईला येता सर्व आरोपींवरती कडक कारवाई घेईन आणि मला परमवीर चक्र देणार आहेत. तर वहिनी धन्यवाद, तुम्ही मला परमवीर चक्र देणार आहेत त्याबद्दल आपले खरंच खूप खूप धन्यवाद. अरे काय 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 अवस्था आहे बाबा. ए विजा, मला एवढा भांडूवरनं बोलवलास, मी अर्धा तास झालाय घर सांभाळतोय, लक्षात ठेवा.
अर्धा तास नाही आलं, वीस
ए गब्बास विजा, माझ्याकडे प्रूफ आहे, लक्षात ठेव, खोटं बोलू नकोस तू.
वीस मिनिटं झाली.
माझ्याकडे प्रूफ आहे. राकेश मोरे कुठं आहे?
आता पर्या फोन करत होता म्हणून आम्ही गेलो.
अरे काय फालतूगिरी यार, मी एवढा फोन केला, थायलंड थायलंडवरनं फोन केला की मी येतोय.
सारखा फोन फोनवर तो फोनवर फोन करत होता.
राकेश मोरे काय बाबा, वेर आर you, काय तो गॉगल पण दाखवला बघ साठ रुपयाचा, बघ माझ्याकडे पण आहे.
दिला साडेआठ रुपये लावला नाही.
ए साठ रुपये.
पर्याने फोन नसता केला ना,
अकरा चाळीस दे इथं
हा हा
पर्याने फोन नसता केला ना तर आम्ही नसतो गेलो.
ते लॉक लावायला ह्याला दिला.
तुझं नशीब ताट आहे, लॉक लागले नाही.
हा माझं नशीब हो. सांग ना बाबा मी कोण आहे, सांग. अरे सांग विजा.
कदम कदम
अरे बाबा ए कदम बोलू नकोस, गावातली ओळख सांग, सांग शेडगा म्हणून सांग बाबा.
गाव गावातली ओळख काय? शेडगा पावना.
हा सांग. हा ए हे काय एवढं मी करोडो रुपयाची प्रॉपर्टी तर एवढं अर्धा तास सांभाळली, हा आणि तुला काय मजा वाटतो काय?
जेवण घ्या आता.
एवढा मी लोकांच्या गावापर्यंत पोहोचणारा माणूस का साधं सुद्धा वाटला का तुम्हाला? तू का बस विजा, वहिनी बघतो सगळं लाईव्ह आहे सगळं.
फोनवर
बघितलाच मंडळी, तर यांना मी दहा मिनिटं आधी फोन केला होता की मी घरी येतोय म्हणून, तर या लोकांना वाटलं की मजाक करतोय याचा भाऊ. तर बघितलं, हे असं असतं, घरातली अर्धांगिनी जर घरात नसेल ना तर हे उरलेली अर्धी बाजू आहे ना, हे घर अशा पद्धतीने सांभाळतात.
लाईक करा, शेअर करा,
त्या सर्व ताई वहिनींना माझी विनंती आहे की घर असं रिकामी ठेवून माहेरी जात असाल तर घरामध्ये सी सी टी व्ही लावून जात जावा, जेणेकरून तुमच्या गावी बसून आपल्या घरावरती लक्ष राहील आणि आपल्या मालकावर लक्ष राहील.
तुम्ही गावी जाऊ नका.
क्या साबित करना चाहता है तू? क्या साबित करना चाहता है तू?
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा,
तर बघा माझा भाऊ म्हणतोय लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भावा एकदा बोल रे परत.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला मंडळी, काय काळजी करू नका, मी आहे, मी घर सांभाळीन, काय वांदा करू नका, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी आलोय कल्याणमध्ये, आता मी सर्वांना सांभाळणार. ओ I no, इकडे या, इकडे या.
हा ओके.
वहिनी गावाला गेली म्हणून असं एकदम बेधुंद व्हायचं नाही, लक्षात ठेवा.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
हा तुम्ही सुद्धा टाळा लावता विसरताय, तुम्ही चावी खिशात घेता आणि टाळा कडीला, असं चालत नाही.
अरे बाबा, अरे दोन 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 चाव्या माझ्याकडे.
हे बघा, बघितलं, दोन दोन चाव्या त्यांच्याकडे. तर चला मंडळी, बघा काळजी आपापल्या घराची, नाही तर अन्यथा मला फोन करा, मी येईन.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
तर वही बघा, या लोकांना सर्व मी रेड हँड पकडलाय आणि या लोकांनी माझा ना पाहुणचार खूप छान प्रकारे केला आहे. तर ते मी माझ्याकडनं मी क्लिअर करतो. तर बघा, याच्यामध्ये मस्त राईस होतं, याच्यामध्ये ब बकऱ्याचं मटण होतं छानपैकी, याच्यात चिकन आहे, याच्यात रस्सा आहे आणि मला तांदळाच्या दोन भाकऱ्या दिल्या होत्या. पण त्याच पद्धतीत बघा तुम्ही इथं बघता, तुम्हाला एक छोटी बाटली दिसते आणि या साईडला बघा, ते सर्व मला ब्लॅकमेल करण्याची पद्धत चालली आहे. बघा, एक दोन तीन चार, हा एवढा स्टॉक मी घेऊ शकतो का? तुम्ही स्वतः विचार करा. असं माझं काही झालेलं नाही आहे. या लोकांनी सर्व हा रिकामी ग्लास माझ्या पुढे ठेवला आहे. या एक दोन तीन चार बाटल्या एक खंबे पुढे ठेवले आहेत. सोबत हे बघा, हे रॉयल चॅलेंजची ही क्वार्टर पण ठेवली आहे. आता हे कोण पिएल एवढं मला सांगा, एखादा व्यक्ती पिऊ शकतो काय? मी फक्त पाणी प्यालोय, हा भात खाल्लाय, बकऱ्याचं मटण खाल्लंय, दोन भाकऱ्या खाल्ल्या आहेत, चिकनला हात नाही लावला, रस्सा खाल्लाय. आणि हे बघा, हे तेही माणसं सगळी बसली आहेत ज्यांना मी रेड हँड पकडले, रेड हँड ज्यांना रेड हँड पकडले त्या लोकांनी माझ्यावरती हे बघा साजिश केलेली आहे.
गावाला गेलाय, गावी गेलाय.
साजिश साजिश
हा, ही माझ्या साजिश आहे, तर अफवा नव्हती, कोणी विश्वास करू नका. बाकी व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि शेअर करा.
बस बघितलं मंडळी, असा व्हिडिओ आहे, कोणी या भावनांना मनावरती घेऊ नका. तर बघा वहिनी, मी या लोकांना रेड हँड पकडले. पुन्हा एकदा सांगतोय की घरातली सौ जेव्हा माहेरी जाते तर घरातली स्त्री अशा पद्धतीत वागतात आणि जो कोणी पुण्याचं काम करतोय त्याच्यावरती हे असे असे आरोप करत असतात.
किती बाटल्या खाली बाटल्या आणून देणार नाही.
काय काय काय
काहीतरी बोलला तो.
नाही नाही ऐकलं नाही.
ऐकलं?
कुठं होता तो?
मंडळी, दुपारचा कार्यक्रम झाला आहे. आता हा बघा रात्रीचा कार्यक्रम चाललेला आहे. तर रात्रीचा कार्यक्रमचे आमचे जे आचार्य आहेत, हो वारी साहेब, ते बघा यांच्या हस्ते बिर्याणीची टेस्ट आपल्याला भेटणार आहे.
अरे.
आणि जबरदस्त. राकेश मोरे, तुम्ही कांदा कसा किलो आणला तो?
कांदा सोळा रुपये किलो.
सोळा रुपये किलोनी कांदा आणि फॅक्टरी ए वन कांदा क्वालिटी आणलेली आहे, त्यामुळे बिर्याणी जबरदस्त होणार आहे. काय हे आर्यांचे छोटे बंधू, तर जबरदस्त कांदा कटिंग आणि अमेरिकेमध्ये कटिंग शिकलेली आहे.
नमस्कार.
त्या संदर्भात सगळी कटिंगचा जो काही काही स्टेप आहे ते आपल्याला दाखवत आहेत आणि फायनल कटिंग आपल्याला आयरे साहेब देतात. हो बरोबर ना?
Yes yes.
तर मस्त बिर्याणी बनणारे मंडळी एकदम दमदार, कारण की रिकामी ज्या बाटल्या दुपारी झाल्या होत्या तर त्याचा सर्व लोड आता ह्याच्यावरती आला. ह्याचे चेहरे पाहून तुम्हाला समजतच असेल
दुपारचा लोड संपलेला आहे.
दुपारचा लोड संपलेला आहे, आता ओव्हरटेकिंग करायची याला फक्त बस.
तेव्हा कशी झाली बिर्याणी?
पण जबरदस्त मटन बिर्याणी, मटन बिर्याणी मटन
बोल. राजूने बन राजूने बनवली, पण राजू असा हात वरती का करतोय? तुला काय झालंय? दत्ताराम, कशी बिर्याणी आहे?
खूप जड होतो ना. एक नंबर.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आता एक नंबरच बोलणार आहे जी बायको गावाला गेली म्हणून. तुम्ही काय बोलताय साहेब?
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
Very good.